Vishwa 24 News, हर्पल आपके साथ.
Vishwa 24 न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. आज रोजी महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटी पदाधिकारी यांची बैठक संपन्न. खासदार राहुलजी गांधी यांच्यासोबत कन्याकुमारी ते काश्मीर अशी संपूर्ण भारत जोडो यात्रा पायी चाललेल्या भारत जोडो यात्रींचा गौरव सोहळा, हात से हात जोडो अभियान आढावा बैठक, परवा झालेल्या शिक्षक आणि पदवीधर विधान परिषद निवडणुकीबाबत चर्चा. प्रदेशाध्यक्ष नाना पटोले, माजी मुख्यमंत्री अशोक चव्हाण, पृथ्वीराज चव्हाण, ज्येष्ठ नेते बाळासाहेब थोरात, कार्याध्यक्ष आमदार प्रणिती शिंदे आणि इतर वरिष्ठ नेत्यांच्या हस्ते टिळक भवन, दादर येथे करण्यात आला. Vishwa 24 News चॅनलला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa 24 News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.